नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले स्वागत आहे आपल्या आज श्री स्वामी समर्थ अकराशे अकरा या यूट्यूब चॅनलवर. विश्वासाची दोर तुटत असताना परमेश्वरा, इतका वेळ का? हा प्रश्न रोज मनात उठायचा. स्वामींच्या पायाशी बसूनही उत्तर मिळत नव्हते. डोळे ओले, मन थकलेले होते. प्रत्येक प्रार्थना अपुरी वाटत होती. प्रत्येक दिवस परीक्षा घेणारा होता. कधी पैसा अडला, कधी आरोग्य, कधी माणसे दूर गेली. स्वामी, मी काय चुकलो? असा सवाल आतून येई. भक्ती होती, पण फल दिसत नव्हते. श्रद्धा होती, पण आधार ढासळत होता. विश्वासाची दोर हळूहळू झिजत होती. एक दिवस भक्त रडत म्हणाला, स्वामी, तू पाहतोयस ना, मी अजून किती सहन करू? तेव्हा मंदिरात शांतता होती, पण उत्तर नव्हते. त्या रात्री स्वप्न पडले. अंधारात चालणारा रस्ता दिसला. काटे, दगड, खोल खड्डे होते. भक्त थांबला. मागे फिरायचा विचार आला. तेवढ्यात आवाज झाला, थांबू नकोस. हा रस्ता तुला घडवत आहे, तोडत नाही, मजबूत करत आहे. भक्त म्हणाला, पण वेदना खूप आहेत. आवाज म्हणाला, सोनं घडवताना आग लागते, हिरा घडताना ठोके पडतात. मी तुला वेळ देतोय, कारण तुला वर नेणार आहे. तुला कोसळू द्यायचं नाही, म्हणून उशीर होतोय. भक्ताचे डोळे उघडले. पहाट झाली होती. मनात थोडा प्रकाश आला. वेदना तशाच होत्या, पण अर्थ बदलला होता. त्या दिवसापासून तो थांबला नाही. रडत असतानाही जप केला, हरत असतानाही नम्र राहिला. प्रश्न विचारले, पण पाठ फिरवली नाही. दिवस गेले, महिने गेले. एक दिवस अचानक परिस्थिती बदलू लागली. नवीन मार्ग उघडले, मदत मिळाली, अनेक आशा जागी झाल्या. एक बंद दार उघडले. भक्त स्तब्ध झाला. त्याला कळले, स्वामी उशीर करत नव्हते, ते योग्य वेळ ठरवत होते. ते त्याला घडवत होते. विश्वासाची दोर तुटली नव्हती, ती अजून घट्ट होत होती. वेदनांनी तिला मजबूत केले होते. भक्त नम्रपणे म्हणाला, स्वामी, मला माफ करा. मी शंका घेतली, पण तू सोडला नाहीस. स्वामींचा आवाज पुन्हा आला, मी कधीच सोडत नाही, फक्त कधी कधी शांत असतो.
कारण शांततेतच विश्वास वाढतो आणि भक्त परिपक्व होतो. त्या दिवसापासून भक्त शांत झाला. प्रश्न काही राहिले नाहीत, पण सर्व उत्तरे मिळाली. प्रतीक्षा भक्ती बनली. आता कोणत्याच अडचणी येत नाहीत. कसली भीती उरली नाही, कारण अनुभव आहे. आता स्वामी वेळ लावत नाहीत आणि विसरत पण नाहीत, तोडत पण नाहीत. ते फक्त घडवतात. विश्वासाची दोर आता लोखंडासारखी झाली आहे, कारण ती वेदनेतून गेली आहे. आणि भक्त हसून म्हणतो, उशीर झाला, पण न्याय झाला. धन्य ती प्रतीक्षा, धन्य ती वेदना, जिच्यामुळे स्वामी जवळ आले. परमेश्वर शांत असतो, पण अनुपस्थित नसतो. हेच सत्य आहे. जो थांबतो तोच खऱ्या अर्थाने पोहोचतो. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.